नुकतेच सिन्नर शहरातील ऐश्वर्य गार्डन, आडवा फाटा, शांतीनगर, सरदवारी रोड परिसरात क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन या राज्यव्यापी सामाजिक संस्थेच्या 4 शाखांच्या नामफलकांचे भव्य असा उद्घाटन सोहळा संस्थापक अध्यक्ष राजू कांबळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे महाराष्ट्रभरातले पदाधिकारी उपस्थित होते. क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन या राज्यव्यापी सामाजिक संस्थेच्या 4 शाखांच्या फलकांचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. देवी रोड ITI शाखेचे उद्घाटन ऐश्वर्य गार्डन येथे करण्यात आले. तसेच आडवा फाटा, शांतीनगर, सरदवारी रोड या 4 शाखांचे फलक उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजू कांबळे, प्रदेशाध्यक्ष अंकुश सोळसे, नाशिक जिल्हा अध्यक्ष परशुराम साठे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विजय दोडके, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भागीनाथ कांबळे, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस सुदाम कांबळे, युवा जिल्हा अध्यक्ष शरद निर्भवने, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख वाल्मिक खैरनार, नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन सर्व समाजाच्या अडीअडचणी सोडवून सामाजिक विकास साधण्याचे काम करत असल्याचे मत संस्थापक अध्यक्ष राजू कांबळे सर यांनी व्यक्त केले.
क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन या सामाजिक संस्थेचं आज सिन्नर शहरामध्ये 4 शाखांचं उद्घाटन झालेलं आहे. 2 महिलांच्या शाखा व 2 पुरुषांच्या शाखेचं उद्घाटन मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन ही एक सामाजिक सेवाभावी युवकांच्या, महिलांच्या व बालकांच्या कल्याणासाठी झटणारी एक सामाजिक संस्था आहे. समाजावर ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, अडीअडचणी, सुखदुःख असतील त्या ठिकाणी धावून जाण्याचं काम आणि त्याची सोडवणूक करण्याचं काम क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे महाराष्ट्र लेवलचे पदाधिकारी असतील, प्रदेश लेवलचे पदाधिकारी, उत्तर महाराष्ट्र आणि जिल्हा तालुका लेवलचे पदाधिकारी सगळे करत असतात. आणि या निमित्ताने सिन्नर शहरामध्ये क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचं एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या रोपट्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर होणार आहे. तरी मी सर्व समाज बांधवांना, बहुजनांतील सर्व युवकांना आवाहन करतो की क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन या सामाजिक राज्यव्यापी संघटनेमध्ये सहभागी होऊन समाजकार्य करण्याची सर्वांना मी विनंती करतो.
सदर प्रसंगी तालुका अध्यक्ष राजभाऊ वेळकर, शहराध्यक्ष काळूराम देडे, नंदू साळवे, येवला तालुकाध्यक्ष संजय खैरनार, निफाड तालुकाध्यक्ष प्रकाश सोळसे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष अस्वले, जिल्हा संघटक गणेश खरात, जनार्दन घाटोळ, तुळशीराम धोंडगे, अनिता रणखांब, सुमित्रा घाटोळ, आशाताई भालेराव, ज्योती आरणे, प्राजक्ता साळवे, अनिता बोगीर, सुदाम साळवे, विश्वनाथ साळवे, गजानन दाभाडे, यमुना धोंडगे, लता चौधरी, माया दोडके, शास्त्री रणखांब आदी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.